नमस्कार मित्रांनो, नागिण, नागवेडा किंवा herpes zoster हे इन्फेक्शन सर्वांना परिचित आहे. त्या इन्फेक्शन नंतर होणारी जी नर्व पेन असते, ज्याला पोस्ट हर्पॅटिक न्यूराल्जिया म्हणतात, ही अत्यंत त्रासदायक असते. जसं की विजेचा झटका लागावा या पद्धतीने शॉक बसल्यासारखी ही सेन्सेशन असते. तिथं वेदना होते, खाज होते, बधीरपणा येतो, अशी लक्षणं जी असतात त्याच्यावरती ayurveda मध्ये अत्यंत उपयुक्त चिकित्सा केली जाते, ती तीन पद्धतीने. पहिली म्हणजे लेप चिकित्सा, ज्याच्यामध्ये चंदन, ज्येष्ठमध, वाळा, सुवर्णगैरिक, त्याचप्रमाणे भीमसेनी कापूर आणि दशांगलेप यासारखी औषधं वापरली जातात. काढ्याची धार केली जाते, त्यामध्ये त्रिफळा, पंचवल्कल यासारख्या औषधांची धार तिथं काढा करून सोडली जाते आणि पोटात घेण्यासाठी अश्वगंधा, सारिवा, मंजिष्ठा ही औषधं इथं वापरली जातात. यातून या आजारावर आपण पूर्ण विजय नक्की मिळू शकतो.